लिंबू का उन्हाळ्यातले ना?
एक लिंबू चोरलं होतं ऊन मला तर.
अरे निंबू नव्हते तो नावाच्या केसी इतके येईल बायचे ब्लाऊज चोरीतो काय हे चोरीतो ना रे.
काय केस आहे?
हा हा
ब्लाऊज
नाही हो, मी नसल तो.
नाही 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 मग चुकीचं
तो नावाच्या केसी आहे.
ब्लाऊज चोर.
चुकीचं चुकीचं नाही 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 हा.
ब्लाऊज मी घालीतच नाही तर मी कशाला चोरू?
अरे तू नाही गाडी पण दुसऱ्याला ओपितो ना.
ब्लाऊज कायला कोण घेईल?
नाही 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 नाही.
सरकारचा साहेब आणि मा दिला तपास लावायला. ते घटनेला झाले तीन का चार दिवस, पण आता पंचनामा होऊन गेलाय. पण आता कसं आहे, पुरावा लागतो ना, हाय विटनेस साक्षीदार या गोष्टीला. तर कशी घडली, काय घडली, कोणा पाहिली का ना पाहिली, तर मला तपासाला पाठवले साहेबानं. चला तर पाहतो कोणी भेटलं तर एखादं कोण तपास काढतो. हां इकडं आहे बघ कोणतरी काहीतरी करू राहिले. चला बरं म्हणजे कोण तपास काढू आता.
झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरिए,
ओ काका, ओ
मैं मयके चले जाऊंगा मैं देख तेरे. नमस्कार दादा.
या इकडे या.
काय हो?
काय करू राहिले?
आज गरीबाच्या शेताला पाय लावले, काय भानगड आहे?
हा मग आता यावंच लागत, राणा राणी धावं लागत आम्हाला. तर आम्ही पोलिसांची ड्युटी म्हणलं आता.
तेच तर म्हणलो. <laughs> हा बरं झाले त्या निमित्ताने तरी का पण काय निमित्ताने आले?
बरं इकडे. हा
हा हा हा
बरं मी काय म्हणतो हे बघा, बरं ह्याच रानामध्ये या बाई आंब्या झाडाला फाशी गेले, हे झाड आहे बरोबर ना?
हा ते त्या दिवशीच समजलं मला. हा हेच हेच.
बरं घ्यायचं कारण काय, तुम्हाला कारण कळालं असेल ना या गोष्टीचं?
अहो काय कारण आहे बाय, आता आहे ना मी आहे ना आपल्या आपल्या नादामध्ये आपण आणि अशी घटना घडेल असं कधी स्वप्नात बी पाहिलं नाहीत ना हो. हा हा ते बाय याला पाहायचो आम्ही त्या ब- व्यक्तीला हिंडायचे, फ- फिरायचं, पाहायचं, बाकी अं, काय का आता काय कोणाच्या जीवनामध्ये काय दुःख आहे पहा.
नाही नाही मला काय म्हणायचं, तुम्ही ना लय लांब नका बोलू. मी फक्त विचारलं तेवढं सांगावं मला.
बर,
तर एक कशामुळे घडलं बा?
मला काहीच माहित नाही हो. I don't know.
तुम्ही गावातलेच आहे ना?
हो.
गावातली म्हणजे चार दिवस झाले या गोष्टीला. आता त्या गोष्टीत म्हणजे राखाई होऊन गेली, म्हणजे आगनागे देऊन मोकळं झाले, सगळे झाले, बरोबर?
हम्म. तर माझ्या हातानेच गेलो ना मौतीला मी.
हा बरोबर ना.
आणि मग
पण मग आता मला काय म्हणायचं, गावात काही चर्चा वगैरे चालू असेल ना?
नाही गाड्या, आपण त्या चर्चेमध्ये तो विषय निघाला का मी निघून जातो.
हा का?
हा काढी त्या काही लोक चर्चा.
ते त्यांना मुलं बाळ किती होते?
कोणला?
त्यांना ती व्यक्ती वारली ती.
एक मुलगा आणि एक मुलगी आहे ना.
हा का?
हा
सासरवाडी कुठली त्यांची?
अंमळनेर.
अंमळनेर.
हम्म. लांबची सासूरवाडी, तर येता येता तर जवळजवळ त्यांना अं, दहा बारा घंटे लागले.
अच्छा.
मग आले मौतीला.
यायला मग पोरं लहान आहे का मोठे त्यांचे?
नाही, कॉलेजला जातात दोघं बी, मुलगा मुलगी कॉलेजला जातात.
हा का? पण मग आता ते कॉलेजही बंद असेल त्यांचं आता, ते दुःखा बरोबर.
हा हा घरीच असेल ते.
आता ते काय करावं लागेल मला, त्या पोराकडूनच जाब जबाब घ्यावं लागतील, म्हणजे त्यांना पूर्ण माहिती असेल.
हा घ्या घ्या. काही चहा वगैरे घ्यायचं का आपल्या घरी?
नाही हो, नाही नाही हो, चहा नाही हो दादा, नाही मला आहे ना कसं आहे, मला तपास करणं गरजेचं आहे.
हा
साहेबाने मला सांगितलं ही केस तुमच्याकडेच राहील म्हणा, पूर्ण तपास लावा.
हा. हा.
कारण आता ते चार्जशीट बनवायचं, ते कोर्टात टाकायचं, कारण पी एम करायला ना त्या गोष्टीचा, पोस्टमार्टम होईल.
बरोबर बरोबर. नाही नाही तुम्हाला पूर्ण फाईल बनवावं लागेल त्याची वाली.
कारण हे या गोष्टी कसं आम्हाला साक्ष पुरावा, हाय विटनेस बरं करताना कोणी पाहिलं का त्यांना, बद्दल तो करीत होता मग कोणी पाहिलं असेल त्यांना तुम्ही वाचवलं नाही का, म्हणजे समोरच्या माणसाचा जीव वाचवला नाही का तुम्ही?
सगळं सगळं सगळं. हा. हम्म. हा सगळी चौकशी होती, बरोबर आहे.
सगळं करावं लागतं असं.
करा.
तुमचं नाव काय?
माझं नाव भास्कर नाना.
बरं
करा तुम्ही आहे ना घरी तपास करा, नाही तर मळ्यामध्ये काही नातलग लोक दिसतात त्यांचे.
बरं पाहतो इकडं कोणी आहे वाटतं. दोन मिनिट. हा या दोन लेडीज पाहतो विचारून. हां
हा विचारा. हा मग चहा नाही घेते का?
नाही हो, नाही नाही.
या मग.
चला आता इकडे काय माणूस तर नाहीच म्हणला. तुम्ही इथलेच आहे का?
हा, आम्ही इथलेच आहे.
हा.
हा तू रे
इथलेच आहे ना आम्ही. हा, ते पण इथलेच आहे.
इकडे काय करू राहिला?
इथं काय करणार?
हा?
कुठं?
भाऊ येतो माझा.
हो
हा, ही शेजारची भाऊ आहे ना तो माझा.
बरं मी काय आता तू इकडे काय करू राहिला?
हा.
भाऊ आहे?
हा, ही माझी शेजारची मावशी आहे.
हा तर चोरीच्या केसमध्ये पकडलेला होता मी.
हा.
हा, मग ते काय झालं मग?
हा
काय झालं होतं?
काय झालं होतं म्हणजे?
हा,
काय लिंबच चोरले होते ना मी फक्त.
हा का?
लिंबू चोरले होते ना?
हम्म.
लिंबू का उन्हाळ्यातले ना?
एक लिंबू तर ऊन मला तर.
अरे निंबून होते तो नावाच्या केसी इतके येईल बायचे ब्लाऊज चोरीतो काय हे चोरीतो ना रे?
काय केस आहे?
हा हा
ब्लाऊज
नाही हो, मी नसल तो.
नाही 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 मग चुकीचं
ब्लाऊज चोर.
तो नावाच्या केसी आहे.
चुकीचं चुकीचं नाही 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 हा,
ब्लाऊज मी घालीतच नाही तर मी कशाला चोरू?
अरे तू रे गाडी पण दुसऱ्याला ओपितो ना.
ब्लाऊज कायला कोण घेईल?
नाही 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 नाही.
हा? हा?
अहो ब- काहीच नाही अण्णा साहेब.
बरं जा दे ते आपण पोलीस स्टेशनला बोलू.
अहो साहेब, काहीच नाही तसं. त्यांनी फक्त आहे ना, माझ्या भावाने ना फक्त लिंबू चोरला होता आणि एक पपया आणली होती फक्त, बाकी काहीच नव्हतं केलं.
ए ओ ताई,
हा.
हा पपई कोण चोरलीच ना?
हा, पपया आणि ना लिंबू.
हा
बाकी उन्हाळा दिवस होता ना, मला पिऊश मला दिवस गेले ना, मला पिऊश वाटलं होतं म्हणून बाकी.
बरं मला ते दिवस जायची काय घेणं मी मी काल आलोय, मला तपासायला आलोय, मी तपास करायला आलोय.
बरोबर. तपासायला डॉक्टर आहे का तुम्ही?
संपलं विषय.
पोलीस आहे?
मी काय म्हणतो तुम्ही ऐकत आहे का?
हा
बरं आता या रानामध्ये या बाई आंब्याच्या झाडाखाली चार दिवस झाले बरोबर फाशी घेतली
हा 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 घेतली. हा बरोबर.
का बर
कोणी घेतली ती?
का बरं?
थांबव, कोणी घेतली ती?
फाशी का बर घेतली?
आता तुमच्याच गावातल्या माणसाने गेले, मग आता मी तपासायला आलोय.
हा हा बोला बोला. नाही, आम्ही हे कांजण्या खायला आलो होतो इकडं नाही का, एन्जॉय म्हणून आलो होतो इकडं नाही का.
आ?
कोणाला तपासायला आले?
हे कांजण्या
कोणाला तपासायला?
अहो तपास करायला आलो, तपास.
म्हणून
तपास करा,
नाही नाही तपासायला नाही आलो, तपास करायला आलो.
तपासायला आले म्हणून म्हणलं.
तपास करायला आले ते.
तपास कोणाचा
बरं एक
मध्ये मध्ये जास्त नको.
कोणाचा?
बरं जेवढं माहिती तेवढं मला सांगा, ऐका जरा जसं काही गोष्टी आणि लय वाडा बोलू नको, तुला एक सांगतो.
ते हा बरं बरं बोला बोला बोला. बरं बरं बोला बोला. मी माझ्यासोबत बोला, बाकी जाऊ द्या.
हां बरं मी काय म्हणतो ताई, तुम्ही इकडेच राहता ना?
हा हो, इथंच राहतो गावात. इथं नाही म्हणजे गावात राहतो आम्ही.
बरं हां हां एक मिनटं. बरं ही फाशी घेतली, ही फाशी घेतल्याच्या मागं काही कारण सांगता येईल का तुम्हाला?
लोक काहीचे काही बोलतात. कोण म्हणतं बायकोचं लपड होतं, कोण म्हणतं नवऱ्याचं लपड होतं, माहिती झालं म्हणून, असं काहीतरी लोक बोलतात.
अच्छा.
मग नेमकं काय समजायचं आपण?
हं, हं. पण लफडा असल म्हणजे बायको म्हणते किंवा लोक म्हणते, पण नेमकं गावातल्या बाई बरोबर आहे का बाहेरच्या बाई बरोबर आहे?
हम्म. हम्म. आता आपल्याला काय माहिती एवढं.
पण आता तुमच्या गावातला विषय ना, चर्चा आता चार दिवस झाले त्या गोष्टीला.
बरोबर.
म्हणजे तो माणूस मेलेला आहे, त्याची राख झाली, पी एम ए झाला, सगळं झालं.
हा ते सगळं झालं बुवा.
पण नाम्याचं
नाम्याचंच रे.
हम्म, ना नाही तर म्हणून म्हणतो बाबा, जर गावातल्या बाई
हम्म नाम्याचं तीन ठिकाणी लफड होत,
भया तुला माहित होतं दादा?
मग चोर चोऱ्या चोऱ्या करणार परत प्रत्येक ठिकाणचं माहित राहते.
मला माहित होत.
हा ते आहे बा.
पण नाही नाही ते काय झालं, नामेन मी चाललो होतो, नामेच चोर होता, मी न तो संगत चोरी करायचो.
शम संगच. अरे तुला बोल, अरे तू शांत बस जाय, मध्ये मध्ये नको बोला जाऊ बरं तू.
बरं ते हो त्याला ना मी ना शांत बोल.
ते पोलीस लोक आहे, तू शांत बसत आहे, मध्ये मध्ये नको करत जाऊ तू.
बरं मी काय म्हणतो ऐका ना, मग त्याचं बाहेर होतं का गावातच होतं?
हा ते एवढं काही सांगता येणार नाही बरं का साहेब आम्हाला.
सांगा ताई, सांग खरं मी काहीच नाही, फक्त मला फक्त काय करायचं तुमची जबाब घ्यायची, माहिती घ्यायची फक्त, बाकी दुसरं काही नाही.
हा ते बरोबर आहे. कोण म्हणतं का बा त्याचं लपडं होतं, ती एक म्हणती तिचं लपडं होतं, नेमकं कशावरून झालं त्यांचं
तुम्हाला कोर्टात बोलावणार नाही.
तुम्ही ओरिजिनल आहे का?
भांडण?
हा
पोलीस ओरिजिनल आहे?
मग मग तुला काय दिसतं?
खरोखर आहे म्हणजे ओरिजिनल?
ए तू जास्त बोल नको. तुला त्या दिवशी चोरीच्या मध्ये पकडलं की नाही मी? पकडलं की नाही तुला? तुला मध्ये घातलं होतं ना पोलीस स्टेशनला? हा
पण ते खोटं खोटं होतं ना.
खोटं खोटं होतं. अरे बरं तुला आज येतो परत, थांब.
अहो काय बोलता साहेब, असं नका करू काही पण.
काय बरं जा द्या. बरं त्याला मुलं बाळ किती?
त्याला काय दोन का चार पाच मुलं आहे वाटतं, असं काहीतरी ऐकायला आलंय.
तुम्हाला किती
आ, कसं ते दारू पिणाऱ्या लोकांसोबत आपण संपर्क ठेवत नाही आणि त्या बायांसोबत संपर्क ठेवत
हम्म.
साहेब?
नाही, बाकी ते वळण आपलं
अरे बापरे, ये
तुम्हाला किती पोर आहे?
ते वळण लागतं नाही का?
बाय दांड्या दांड्या पाहिला का?
थांबणार आहे तुम्ही दोन मिनिटं.
किती पोर आहे ते विचारायचं.
मला काहीच नाही होईल अजून, मी करीत नाही अजून लग्न.
का बरं? काय का बरं?
लग्नच होईल नाही.
पोरगी दिली नाही का तुम्हाला?
अरे लग्नाचं हातात देऊ ठेवू लागले, तुला काय करायचं?
मग लग्न लग्न कोणी केलं?
हा
लग्न नामेने केलं का?
कधी?
पण नाम्याचं दोन बायशी लपड होतं.
अहो त्या नाव तर बा काय सबत.
ल तुम्ही काय आले?
ए तू आवटे का रे? हा
अहो तुम्ही तर बोलले ना माझं लग्न नाही होईल.
मग माझं नाही होईल ना,
मग नाम्या संग नाम्याचे दोन बायका होत्या ना.
मग त्याशी काय करायचं मला?
सांगू राहील तुम्हाला असंच.
अरे हे काय डोक्यात पडेल का काय काय कळत नाही. बरं मी काय म्हणतो मॅडम,
हा
त्याला किती दोन तीन पोर आहे? एवढे नाही हो, एवढे मी एक जणाला विचारलं, वयस्कर माणूस होता, तर त्याला म्हणे एकच मुलगा मुलगी म्हणा.
हा चा- हं, हं. हा का?
हा तुम्ही डायरेक्ट म्हणे दोन चार असते.
मग काय माहित, मग ती नाही ती क्लासला असते.
अहो ते हे काढत चला
अरे तू गप ना अमोल, तुला कळतंय का अमोल काही?
काय रे?
ते हे वर वर
ए तू पोलीस म्हणजे हे समजला का तुला?
चालत नाही.
नाही हो, पोलीस साहेब, नाही नाही, काही नाही काही नाही काही नाही.
हा?
ते कांजण्या खातात, त्याला आवडतात ना ते कांजण्या. या
अरे काय जरा काय पाहिजे गो खायचा
का बरं?
उपास आहे मला. हे तुम्हाला पोलीस जर कळा ना म्हणजे तुम्ही का माणसं आहे का जनावर आहे?
खाऊन बघा ना साहेब, तुम्ही खाऊन बघा.
हा हा एकादश आहे.
उपास आहे तुम्हाला? उपासाला चालतं ना?
नाही हो नाही, मी नाही खात.
एकादश आहे का बरं?
हं. हो एकादश आहे बरं. का बरं?
खरी
आणि का बरं धरली?
का बरं म्हणजे पांडुरंगाची एकादश माहिती आहे ना?
नाही नाही, एकादश ख- खरी कुरी
आळंदीची यात्रा आहे आज.
लग्न व्हायना म्हणून धरली असं.
का?
हा लग्न व्हाय ना म्हणून धरली.
ख- खरी खरी कुरी एकादश आहे
म्हणजे आळंदीला जाणार का तुम्ही लग्न करायला आता?
हा आळंदीला.
का हो?
लग्न करायला
खरी कुरी
हा मग लग्न करायला.
म्हणजे आम्ही खोटी खोटी धरतो कधी कधी. अर्धी दिवस फराळा खातो ना अर्धे दिवस आम्ही भाकरी खातो.
ए बाबा तू काही खाय रे, मला काय करायचं त्याच्याशी?
त्यांचं लग्न होत नाही ना म्हणून धरली असं.
असंच बोलायचा तो
म्हणून धरली का? मग तुम्ही जाऊन आळंदीला जाऊन
हम्म
बरं जा.
बर का, असंच बोलायचं तो गोट्या.
लग्न करणार आहे का?
म्हणून धरली असन.
हं.
आळंदीला जाऊन लग्न करणार आहे का?
ते मला लागलं तर राहू द्या हो.
गोट्या. हं.
मी तुम्हाला काय विचार राहिले तेवढं मला उत्तर द्यावा.
हं.
रिकामे उद्या करू नका,
नाही, तुम्ही उपवास धरला ना.
नाही तर तुमच्या आजाच्या च्या तुमच्या तिघांचे नाव टाकेल डायरेक्ट पंचनाम्यामध्ये.
नाम्या
काय
कसलं?
नाम्या बी बोलला होता,
यायच्या समोर फाशी घेतली आणि याने द्यायला लावली.
नाम्या बोलला होता.
कोणी द्यायला लावली?
हा मग मग काय समज डायरेक्ट उतरून दिली तिघायला पण.
कोणी द्यायला लावली? आमचा काय संबंध?
जरा व्यवस्थित सांगितलं तेवढं उत्तर द्या बघ व्यवस्थित.
आम्ही इथं नव्हतो. काय
ए भाई ए, तू शहाणे सुरते, तुला माहित नाही का?
मी देऊ का साहेब? मी देऊ का?
काय माहिती मला.
बाय काय देऊ राहील तू?
हो साहेब, मी देऊ का?
नाम्याचं
ये
मला एवढं माहिती आहे, चार पोर आहे तिला
खडा
हा
आणि चार पो पोर चार मुलं आहे आणि पाच पुरी त्या बाबाला. तो मेला त्याला नाम्याला.
नाम्याला कोण म्हटलं एक पोर आणि एक पोरगी?
तो एक गु कोणता गुग्या नाही का तो?
नाही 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 हो,
नऊ पोर आहे सगळे.
सगळे नऊ पोर आहे.
ते नऊ होते, पहिलीचे नऊ येते, दुसरीचे दोन्ही.
हा, या- याला मग सगळं माहिती डिटेल. मित्र होता ना, आम्हाला सगळं माहिती.
पण वारलं कोण आहे
अरे नाम्या वारले,
नाम्या.
ना? का बरं
ए बाबा चार दिवस जाईल त्यानं फाशी घेतली
हा
का बरं
तुला माहित नाही का?
या आंब्या झाडाला.
का बरं?
मग आम्ही बी तोच विचार करायला आलो तिकडं.
आता का बरं आता आम्हाला काय माहित का म्हणूनच आम्ही तपासायला आलो ना.
आम्ही बी तोच विचार करायला आलो होतो, या आंब्या झाडाखाली घेतली का त्या आं-
अरे त्या नाम्याची बायको आहे. नाम्या किती वेळा पाहिली बरं निवडली होती ती.
हम्म.
आम्ही तेच पाहायला आलो होतो. म्हटलं काज नाही बी खाऊन येऊ.
नाही ना, यांचं लग्नच झालं नाही, यांची बायको बरं नाही कस का होईल?
दोन मिनिटं थांबा, मला बोलू द्या, दोन मिनिटं थांबा.
का हो साहेब,
अहो
चला जा तुम्ही नका तपास आहे ना, मी साहेबाला सांगून देईल काय ते.
तुमची बायको बरं कस काय झाली? तुमची बायको बरं कस काय झाली?
अरे बाबा माझी नाही रे.
त्यांचं लग्नच व्हायला नाही अजून.
मग कोणा
अरे मला लग्नच व्हायला माहिती का बरोबर आहे.
मग माय मम्मी कस काय म्हणून राहिली का तुमची बायको बरं नाही झाली?
ल- नाही याची नाही, नाम्याची
कोणती मम्मी धावली?
ही मम्मी आहे
नाम्याची.
ओ बाई सांगा व्यवस्थित समजून.
अरे नाम्याची बायको ते ना एकादशी धरले बायको होईना म्हणून.
ना. आज नाम्याची बायको तुम्हाला करायची होती बायको?
तेव्हा मी याला एका काठीत नीट करेल आता.
अरे गप ना अमोल,
नामेची नाही रे, नामेची बायको गेली मरून.
मग मग मरून गेल्यावर आता तुम्हाला लग्न कसं काय करता येईल साहेब, एवढं कळत नाही का तुम्हाला?
अरे बाबा मला नाही लग्न करायचं, मी कशाला आलो तपास करायला?
तुम्ही तर उपास धरलाय ना आता एवढा मोठा.
लग्न करता उपास धरलाय बाबांनी.
आणि लग्न करायचं नाही म्हणते आणि लग्न करतो उपास बी धरीत.
हा उपास धरेल.
हा
अरे मी अजून नाही केलं लग्न असं म्हणतो मी.
करायचंय.
मग करायचं आहे ना,
हं.
करायचंय पण तुम्हाला विचार.
मग उपास तुम्ही उपास का बरं धरला?
अहो, बायको होत नाही म्हणून.
एक एक मिनिट थांब, तुम्ही उपास का बरं धरला? लग्न करायसाठी.
हा तू विचार, तू विचार, तू विचार, तू विचार.
येतं बरोबर आहे ना?
बर हा हा, काय?
तुम्ही लग्न करायसाठी उपास धरला ना?
हा
नामेची बायको नाम्या वारला, नाम्याची बायको तुम्हाला करायची होती, नाम्या वारला ना आता.
हा. अरे मी ती काला करू?
तुम्ही तर बोलले ना मी नाम्यासाठी आलो म्हणून तुमच्या तपास करायला,
अरे त्याला फाशी कशी घेतली त्याचा तपास करायला आलो मी ते.
म्हणजे तुम्ही त्याच्या बायकोचा तपास करायला नाही आले का बरं?
नाही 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 नाही. तो कसा मेला, काय झालं, कोणा फाशी दिली का काय त्याला, का कोणा मारून टाकलं?
हम्म म्हणजे नाम्या वारला?
मग तू करा तर ऐकतोय कवा जरा. नाही नाही तो कारण काय ठोकला का?
चाल मला माहितीच नाही कधी वारला.
आता तीन चार दिवस झाले त्याला.
तीन चार दिवस झाले आणि यांना माहित पण नाही अजून.
हम्म.
तू असाच इकडे चोऱ्या करीत होता तेव्हा तुला काय माहिती त्या चोऱ्या? हा कोणाच्या बायाचे ब्लाऊज पळतो, कोणाच्या चाटे पळतो नाही रे? हा
कोण नाम्या? तो तर म्हणते ना वारलं तुम्ही.
तू आज संध्याकाळी तुला बोलूनच घेतो पोलीस स्टेशन.
का बरं?
तुला मार देईल नाही ना अजून चांगला.
कोणाला? नाम्याला?
बरं बाय मी काय म्हणतो ऐका ना. हा त्याची सासरवाडी कुठली होती?
तुम्ही साहेब इकडे या तुम्ही.
नाम्या तर वारला ना आता.
अ साहेब तुम्ही इकडे या. चल घेऊ मावशी तिकडे चल.
ओ तुम्ही इकडे हो.
त्याची सासूरवाडी नाही, यंटमवाडी होती.
हा
यंटमवाडी म्हणून.
यंट
हम्म, यंटमवाडी.
नाही हो.
म्हणजे एंटम म्हणजे ते घंटा गाडी कसा राहतो,
हा
हा हा हा.
हा.
हा तसा राहतो.
हे काय हो?
काय
हे काय आहे?
काय शिक्का आहे महाराष्ट्र पोलीस नाही
नाही नाही, हे काय आहे?
ये म्हणजे
काय लावेल का इकडं?
तिथं बंदूक लावायला म्हणा, बंदूक काढू म्हणा ते बंदूक हा, बंदूक लावायला म्हणा
तुला ते उद्या उद्या करायचे का तुला जास्त? उद्या करायचे का तुला?
नाही नाही नाही
ते.
उद्या करायचे का तुला?
नाही, असंच विचारलं मी, असंच विचारलं.
हा अरे काय मी उद्या करता हे चोऱ्या चाऱ्या करा रे ना, यायला कुठं बोलावं काही अक्कल नाही.
हा
बरं कोणत्या झाडाला गेले पाशी आणि कोणत्या फान दिलाय?
आम्हाला नाही माहिती ते.
चला मा दाखवा.
ते आम्हाला नाही माहिती ते,
मला माहिती
माहिती ते.
तुला माहिती का?
पण मी नाही सांगणार.
हा मी पण नाही सांगणार.
चला दाखवा, चला चला नका येडं.
नाही मी नाही सांगणार, मला
नाही आम्हाला नाही माहिती.
अहो तुम्हाला बक्षीस देईल मी.
माहिती.
नाही आम्हाला माहितीच नाही साहेब.
चला
पहिले बक्षीस द्या भाऊ, मी मी तसं नाही सांगणार.
नाही पहिले बक्षीस लागा ना आम्हाला, मग आम्ही सांगू.
हे बाई आंब्याला पहा बरं कोणत्या आहे दाखवा. को- कोणत्या फांट्याला घेतली दाखवा.
कोणते? ह्या
हा
या बा
नाही नाही या आंब्याला नाही,
आई इकडे जा तू दाखव आई.
ही फांट आहे इकडं.
कोणती?
ये बा ये बा ये बा पानं तुटेल बा फांट ये बा फांट्या तुटेल बा पाहिजे ना.
पहिले बक्षीस द्या आम्हाला. नाही नाही मी सांगणार नाही. हा ते ठीक आहे माहिती आहे मला.
हा बरं कोणत्या फांट्या हिला घेतली का हिला घेतली?
आम्हाला तुम हिला घेतली का हिला घेतली का हिला घेतली का हिला घेतली हिला घेतली हिला घेतली.
हा
हिला घेतली, हिला घेतली, हिला घेतली आणि हिला घेतली.
हा मग कोणाला माहिती मग?
हिला घेतली.
आ- आ- हिला हिला घेतली ना?
हिला हिला
नाही नाही, तिला नाही गेली, हिला
हा?
हिला हिला हिला
घेतली.
नाही
नाही,
हिला हिला हिला
हो,
पहिले हिला घेतली.
हा
हिला फाशी नाही बसू शकत.
हा मग पहिले घेतली, मग हिला घेतली, मग हिला घेतली, नंतर हिला घेतली.
हिला घेतली मग. ये दांडूक मोडलं ना, मग हिला घेतली, हिला हिला
म्हणजे त्याला चार वखताच्या फाशी घेतल्या का?
मग त्याला
नाही, हिला घेतली.
हा नाही नाही, कोणाला कोणी फाशी कोणी घेतली
फाशी एकदाच घेत्या ना, फाशी एकदाच घेत्या नाही मॅना.
नाम्याने घेतली.
का बर?
आता आम्हाला माहिती आहे, तुम्हाला काल विचारायला आला असतो. हा
म्हणजे नामे वारला
हिला घेतली, हिला हिला हा हिलाच घेतली, हिलाच घेतली.
हिला घेतली ना? हा मग आता आता कसं माहिती?
असा टाकला.
हा ना हा
नाही, जीभ नंतर काढली तिने मेल्यावर.
हा नंतर मेली, मेल्यानंतर असं म्हणून
आणि मला फोन बी केला होता.
हा ना,
हा फाशी घेतली तवा.
मी मरतोय म्हणे.
म्हणजे फाशी घेतली तेव्हा तुला फोन केला, मग तेव्हा तो जिवंत होता का?
मी इथं बसेल होती इथं.
नाही, फाशी घेतली ना तिने.
मग अरे तो मग तू काय म्हणतोय, त्यानं फाशी घेतली तेव्हा त्यानं तुला फोन केला बरोबर?
हा हा हा
मग तुला फाशी घ्यायच्या आधी केलता का फाशी?
फाशी घ्यायच्या आधी.
हा फाशी घ्यायच्या आधी फोन केलता ना, कमी फाशी घेऊन राहिले बरोबर?
हा हा
हा, मग आज सांग ना मग मला तू.
मग तो मला म्हणे का मी फाशी घेऊ का?
हा हा मग
मग मी त्याला म्हणलं का नको घेऊ.
हा मग
मग तो म्हणे मी अं, मग त्याच्यानंतर फाशी घेतल्यानंतर मग मला फोन केला तिने परत.
मग घेऊन टाक.
म्हणजे फाशी घेतल्यावर सुद्धा केला का?
हा इड.
हा मेलो म्हणे मी.
म्हणजे काय रे
हम्म.
तू असा बोलू राहिलाय, फाशी घेतल्यावर सुद्धा तरी तो फोन करतो, मग तेव्हा तो जिवंत होता का?
हा
मग मेला कधी मग?
फाशी घेतल्यावर,
फोन कधी केला तुला?
फाशी घेतल्यावर.
पहिले काही डोक्यात आवटे घरी पुरे.
एक तासानं मेला तो फाशी घेतल्यावर.
ए तुला दान टाकू का कधी? काय
एक एक तासानं मेला फाशी घेतल्यावर फोन केल्यानंतर.
फा- फाशी घेतल्या एक तासात मेला
हा हा
नाही ना, पहिली एक फाशी घेतली.
तो? वय काय वय वय थांब थांब ए म्हाताडे, तो वय काय?
मी जवळच होते त्या तिकडे. हा हा मा का नव्वद आहे.
हा हा नव्वद आहे ना?
हम्म.
फाशी घेतल्यावर माणसं बोलत आहे का?
नाही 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 बोलत्या मग बोलते तर
आणि त्याला जीव आता त्याला फाशी नव्हती बसली चांगली तवा.
हा नाही मग
नाही नाही ना, तिने इथं फाशी घेतली ना, ती इथं फाशी घेतली पहिले, मला
हा बर
डुप्लिकेट घेतली.
फोन केला, ती डुप्लिकेट फाशी होती.
हा
हम्म.
आणि इथं
हा म्हणजे म्हणजे दोरी लावली होती एवढा तुम्हाला फोन लावला, मग तोवर त्याला काय?
फोन लावला, मग फाशी घेतली, फाशी घेतली घेतली फाशी. मग फाशी घेतल्यानंतर फोन लावला मला का आ, बसली नाही, ती फाटी तुटली.
ती बसली नाही.
हा
मग या पाशी या या याला
हो
हा
घेतली, मग याला घेतली.
मग
म्हणजे करायला गेलता तो, फाशी बसली असती तर त्याला फोन केला नसता, पण
हम्म. हा
न हा
मग त्याला काय अर्थ आपला गेम फेल गेला
हम्म.
हम्म मन मन
फांटी मोडल्यामुळं. मग त्याला परत डबल फोन केला,
हा मग त्यानं फोन केला फोन केला.
हा
कमाल फांटी मोडली, फाशी काही
हम्म.
मोडली, हा हा
बसली नाही
हा
हा हा
असं असं. मग नंतर फाशी झाल्यावर परत फोन नाही केला.
केला होता.
मग मी ना म- मग तो म्हणे मला का फाशी घेतली आणि परत फोन केला तिने मला. मग तो म्हणे का मला माझ्या इथं फोन आला आणि मग मी परत फाशी कॅन्सल केली, तर मग आता घेऊ का?
मग मेला कोण मग?
लांब्या इथं मेला, इथं
यायला काय सांगू राहील तुम्ही लोक? हा
इथं मेला नंतर नाम्या मी तुम्हाला करून दाखवला ना.
ए तुमच्या गावात असे मेटल नाही नाही तुमच्या गावात किती रे मेटल असे?
नामे कधी नामे कधी वारला?
चक्का पडेल पूर्ण गाव आहे.
अहो चार दिवस झाले.
अहो,
तो जो अ, नाम्या होता तो कधी वारला?
अरे दादा चार दिवस झाले, किती वेळेस सांगू तुला मी?
तुम्हाला कोणी सांगितलं?
म्हणजे आम्ही जग मारायला आलतो का तिथे चार दिवस?
नाही, पण नाम्या तर मला भेटला.
म्हणजे चार दिवस होते त्याच्यापाशी, म्हणजे तुम्ही चार दिवस होते त्याच्यापाशी
अहो
नामे तर मला कालच भेटला.
ए बाबा गपरे, तू नको उद्या कर.
अहो नामे शपथ मला काल भेटला.
हा कुठे भेटलं तुला?
मसनवटीत.
नाही नाही, स्वप्नामध्ये भेटला मला तो,
तुम्हाला कुठं नाही, मला मसनवटीत
हा
स्वप्नामध्ये.
भेटला होता. मी मला डायरेक्ट म्हणे मॅडम तुम्ही तिथे येऊन जा. म्हटलं ठीक आहे ठीक आहे येते म्हटलं मी.
ए तुम्ही नाही बरं काय मला आहे ना,
म्हणे शांत आहे तू तिथे येऊन जाय, मला तुला सोबत बोलायचंय. मी स्वप्नात डायरेक्ट कुठे गेली मसनभूमीत.
मग तो त्याचा लपडा होता का मग?
नाही नाही लपडे बिपडे काहीच नव्हतं.
आता कसा पॉईंट कळाला मला?
मित्र होता, मित्र होता, मित्र माझ्या स्वप्नात आला होता तो. म्हणे शांता काय करते, माझ्यासाठी तू वांग्या बटाट्याची भाजी केली का नाही म्हणे.
मित्र होता ही, ते मित्र कसं
म्हटलं मग वांग्या बटाट्याची भाजी करून ठेवली तुला. म्हणे मग घेऊन ये मसनवटीत.
बर का साहेब, हीच
मग मी वांग्या बटाट्याची भाजी ना स्वप्नात घेऊन गेली होती कुठं मसनवटीत.
हा हा.
मग त्यांनी खाल्ली आणि मी परत निघून आली.
आणि मी मी तिडच होतो ना,
आणि सकाळी उठून पाहिली, म्हटलं मी तर इथेच आहे, म्हटलं कुठे गेलीच नव्हती.
मी पण तिडच होतो स्वप्नामध्ये हिच्या.
हा
मग आता हे स्वप्न मला सांगा का तुम्ही?
नाही, हिच्या स्वप्नामध्ये मी होतो, पण ही नव्हती माझ्या स्वप्नामध्ये.
हा
ए बाबा मला ना आता तपासायचं आहे ना, तुमचं सोडून देतो विषय.
हिचा कुत्रा आहे ना नाम्याच्या घरी गेलो होतो,
नाही
हा
कोण?
हिचं कुत्र.
आमचं कुत्र,
हा मग
मग तो तेव्हा मग तेव्हापासून अं, ते
आमचं कुत्र, हा त्यांचं दोघांचं जांगड गुत्ता होता, असं जांगड गुत्ता.
त्या कुत्रीशी,
हा त्या कुत्रीशी हा लपड होतं, लपड जांगड
म्हणजे नाम्याच्या कुत्रीशी आणि तो
ही हिच्या कुत्र्यात.
गुत्ता त्याला म्हणता.
आणि तो कुत्रा नाम्याच्या घरी गेलत जांगाट करायला,
हा जांगड गुत्ता करायला.
हम्म पण जमलं काहीच नाही त्याला, जमलं काहीच नाही.
हा जमलं काही नाही त्याला, जांगड गुत्ता झाला, जांगड गुत्ता
मग डायरेक्ट निघून आलं.
हा निघून आलो.
झाला ना.
नाम्या होता का तेव्हा?
हा हा
हा मग होता ना म्हणे. आ सकाळी त्याला वांग बटाटे तुम्हाला सांगते काय मी, चार वाजता पहाटे पहाटे चार वाजता वांगे बटाटे वांगे बटाट्याची भाजी बनवून बाजरीच्या भाकरी करून घेऊन गेली, खाऊ घालून आली त्याला नाम्याला.
सांगितलं सकाळीच दिलं ना, चार पहाटे चार वाजेला. हा
मग मग फाशी घे कोणा गेली मग घेतली?
नामेने
नाम्यानेच घेतली.
नामेने फाशी कधी घेतली? चार दिवस झाले ना.
हा
मग सकाळी त्याला भाकरी खाऊ घातल्या मी.
मग सकाळी हिने भाकरी वांग भाकर खाऊ घातली त्याला, आणि हिच्या संग मी बी होतो.
मग
तुम्हाला ते सांगू राहिलो.
हा
मग लपड कोणा बरोबर त्याचं?
आमच्या कु- त्यांची कुत्री आहे का, त्यांची कुत्री आहे का, आमचं कुत्र होतं का, मग त्यांचं जांगड
लपड का बी लपड कुत्रीची कुत्री बरोबर होत.
म्हणजे तुमच्या कुत्र्याचं त्याच्या कुत्र्याचं होतं का?
गुत्ता, जांगड गुत्ता होता.
हा
हा
म्हणजे नाम्याचा त्या कुत्र्याचा त्या मारायचा काही संबंध नाही बुवा.
नाही
हाय ना हो, कस काय असं बोलताय?
आमच्या कुत्र्याचं आणि त्याच्या कुत्र्याचं जांगड गुट्टा होता ना, मग त्याला काय एकदम तिरस्कार होता नाही का ना आम्हाला आमच्या कुत्र्याचं.
कोणाला? नाम्याला? हा, तुझं कुत्रे येऊन देत नव्हता तो. हा
आमच्या कुत्र्याचं तिरस्कार होता, मग त्याच्या कुत्र्याला भेटू द्यायचं नाही तो आमच्या कुत्र्याला.
हा, पण त्याची कुत्री चांगली असेल ना?
आमचं कुत्रं जायचं नाही. हा, मग आमचं कुत्रं तिथं जाऊन पळायचं.
तुमचं कुत्रं खराब असेल त्याच्यामुळे त्याला ते बरोबर वाटत नसेल.
हा, तेच तेच तेच. खराब नाही, आमचं कुत्रं लय बुरं बसक होतं, असं एवढं होतं, टायगर होतं, एवढं टायगर.
हा का?
आणि त्याची छोटी होती ना, मग ते होत नव्हतं, जांगड गुत्ता होत नव्हतं त्यांचा बारीक होता.
बारीक होतं का?
हा, मग ते प्रेम होत होतं त्यांच्यावर, चालू होतं सुरळीत, पण मग जांगड गुत्ता होत नव्हता नाही का असं.
हा. हं. मग त्याच्यामुळे नाम्याने फाशी घेतली का?
नाही, त्याच्या नाही, त्याच्यामुळे नाही घेतली.
नामाने म्हणूनच फाशी घेतली, म्हणूनच फाशी घेतली. अरे म्हणूनच फाशी घेतली, त्याच्यामुळेच फाशी घेतली.
नाही, आणि त्या हिच सांगितलं का तू?
कोणाचं?
हा, मग ते सोन्याचं कुत्र्याचं.
नाही, ते सोन्याचं कुत्रं.
हा, तो तो बी मध्ये यायचा.
अरे आपलं कुत्रं चांगलं होतं.
त्या त्याची त्याची कुत्री चांगली नव्हती ती.
हा, म्हणून त्याने म्हणून
नाम्याची कुत्री चांगली नव्हती.
कोणाला बोलून घ्यायची का?
ती कोणाला चढून घ्यायची, ती कोणाला पण.
हा, ती ती त्या- ये- ये- या कुत्रा हि- हिचा कुत्र्याला बोलवायची आणि त्या सोन्याच्या कुत्र्याला बोलायची, तिचं चूक आहे सगळी.
हा, बोलायचं.
तुम्ही तिला पकडायला पाहिजे.